दारू पिऊ नका संसदेवर सुद्धा निळा झेंडा लागल्याशिवाय राहणार नाही एवढं लक्षात तुला दोनच गोष्टी करा ही दारूची नशा तुम्हाला शिक्षणापासून लांब फेकते ही दारूची नशा तुमचा आत्मसन्मान हिसकावून घेते ही दारूची नशा तुमचा स्वाभिमान घालवते अरे या बापाने तुम्हाला सन्मान देण्यासाठी पूर्ण आयुष्य खर्च केलं तो सन्मान तुमच्या डोक्यात येऊ नये म्हणून ही यंत्रणा कामाला आहे अरे लाज नसल्यासारखी सामाजिक न्याय मंत्री म्हणतो की अजित पवारांनी अर्थमंत्र्याचं जे बजेट काढलं त्याच्यात आठ हजार कोटी रुपये सामाजिक न्याय विभागाच्या आदिवासींचे लाडक्या ला दिले पण आमच्या दारू या आम्हाला काही कळतच नाही तुमचा हक्क दिला आणि तुम्हाला कळत नाही संघटित होण्याची संघर्ष करण्याची वाचाल आम्हाला कळत नाही म्हणून जाता जाता एकच आव्हान करतोय फक्त दारू पिऊ नका आणि मत विकू नका नशा तुम्हाला कशाची आली पाहिजे तर बाबासाहेबांनी दिलेल्या शिक्षणाच्या अधिकाराची नशा आली पाहिजे नशा तुम्हाला कशाची आली पाहिजे स्वाभिमानाची आली पाहिजे हे मुक्रामबाद नाणे असं कसं नाही म्हणून जाऊ मारे नामांतर शहीद आहेत म्हणून आपल्या दाट स्वाभिमानी मानाय तेवढं लक्ष आणि ताकदीने उभारा झुकायचं नाही आणि कुणी झुकवायला लागला हा पट्ट्या इथं उभाय त्याला ठोकल्याशिवाय राहणार नाही हा तर तुम्ही झुकू नका आणि विकू नका आपल्याला लढायला शिकवलं आपल्या बापाने भिरायला शिकवलं शिकायला शिकवलं त्यांचा अपमान करू नका दारू आणि मत मात्र विकू नका